मिरज तिरंगा चौक जुना अग्निशामक विभाग बनला भिकाऱ्यांचा अड्डा. मिरज लक्ष्मी मार्केट तिरंगा चौक मिरज महानगरपालिका जवळ जुन्या फायर फायटर विभाग असून तिथे काही भीक मागणारे मुले, मुली, महिला, पुरुष यांचं अतिक्रमण वाढलेलं असून त्यांच्यावर कोणत्याही पद्धतीचा निर्बंध घातला जात नाही. संबंधित महिलांना किंवा मुलांना काही बोललं तर सरळ अंगावर धावून येण्याचा प्रकार घडत आहे. त्या ठिकाणी असणारी डॉक्टर एन आर पाठक यांचं स्मारक असलेला अर्धपुतळा आहे. त्या अर्धपुतळ्याजवळच त्यांनी आपला ठिय्या मांडलाय. या पुतळ्याची विटंबना होऊ नये आणि कोणत्याही पद्धतीचा तिथे अतिरेक होऊ नये त्याकरता शासनाने लक्ष देऊन कारवाई करण्यात यावी. त्या ठिकाणी मिरज महानगरपालिकेचे कर्मचारी असून सुद्धा ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. बाल कल्याण समिती आहे, चाइल्ड लाईन आहे. प्रशासनाने अशा मुलांच्यावर आणि त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या महिलांना ताब्यात घेऊन महिला बाल कल्याण समिती किंवा चाइल्ड लाईन इथे योग्य सोय करावी, त्यामुळे तिथे काही अनुचित प्रकार घडणार नाही. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.